नमस्कार मंडळी, माझी तर शॉपिंग झाली, मी तुम्हाला दाखवलं होतंच. सर्दी अजून काही बरी नाही आहे. आधीचं शॉपिंग करायचं आहे, आधीचा बड्डे येतो आहे आणि नेक्स्ट मंडेला आहे, तर आजच वेळ आहे संडे, तर म्हटलं त्याचं कपडे वगैरे जे काय घ्यायचे ते घेऊन येऊया. तर मी रेडी झाले, हा वाला ड्रेस घातलेला आहे. ठीक आहे, तसं काही इतका खराब नाही वाटत आहे, पण मला असं घेताना आवडत नव्हतं. त्याच्यावर मी व्हाईट कलरची लेगिन्स मॅच केली, दाखवते तुम्हाला खूप.
के लिए एक संदेश छोड़ने से ज्यादा बेहतर इतिहास रखने वाला काम और क्या हो सकता है? क्या लगता है ये कागज यहाँ कितने साल तक बचा रहेगा? हजारों सालों तक। सच में? अब इसे दफना देते हैं। इस लेटर के साथ क्या मैं ये सोने का कुआं भी दफना लूं? परफेक्ट। ये दस हजार डॉलर का है। सच में?
हम्म, हम्म, बोल. हां, नाही, आधी पण दिला आहे ना. हम्म? ह्यातलं कुठलं आवडले सांग? हात लावून बघ. नाही, कम्फर्ट बघ, कम्फर्ट. आता आले आहे घरी शॉपिंग करून आणि इतका वैताग आला ना. काय होतं ना, मोठ्यांचं घ्यायचं असेल ना एक वेळेस ठीक होतं, पण लहान मुलांना अं, कपडे घ्यायचे असतील तर एकतर ट्रायल करायला त्यांना खूप कंटाळा येतो. आधीला तर प्रचंड कंटाळा येतो की अं, हा ड्रेस काढतो घालून दाखव, हा घालून दाखव. तो म्हणतो नाही, मी दोन तीनपेक्षा जास्त ट्राय करून बघणार नाही. आणि मी गेले होते ना आणायला कपडे, मला तर वाटते दहा पंधरा ड्रेस मी एकदाच घेऊन जायचे. तासभर मी त्या ट्रायल रूममध्ये घालून बघायचे, हे नाही ते साईज वगैरे सगळं फिटिंगला होत आहेत का. पण मुलांचं तसं नसतं, ते अगदी वैतागतात. त्यांनी तर दोन तीन ड्रेस म्हटलं मी करणार, त्याच्या पुढे मी ट्राय नाही करणार. आणि ट्राय केल्याशिवाय आपल्याला कळत पण नाही की व्यवस्थित होत आहेत की नाही होत आहेत. तर अकरा वाजता आम्ही गेलो होतो, दोन वाजलेत आता आलो घरी. आणि मग त्याच्यात खाणं पिणं पण झालं, असं नाही की पूर्ण दोन तीन तास आम्ही कपडेच घेत होतो असं नाही आहे, पण तरी तो वैतागला आणि म्हटलं की दोन तीन ड्रेस मी ट्राय करतो, त्यातूनच एक कुठला तरी फायनल, जास्त मी ट्राय करणार नाही. तर आम्ही गेलो होतो सगळ्यात आधी शॉपर्स स्टॉपमध्ये, कारण बड्डेसाठी म्हटलं जरा चांगला ड्रेस घ्यायचा होता एक, पण इतके महाग होते ना शॉपर्स स्टॉपमध्ये कपडे की काही विचारू नका. एक चांगला घ्यायचा होता पण तरी तिथे म्हणजे ऑफर लागले तरी दोन हजारचं हजारला असं, म्हणजे तिथे रिजनेबल वाटतच नव्हतं. तरी पण म्हटलं बड्डेला एक आपल्याला चांगला घ्यायचा तिथून घेऊया. तर हा टी शर्ट घेतला आहे बघा, ओव्हर साईजमध्ये निघालेत ना आता. हा टी शर्ट आहे पंधराशे रुपये. बघा इथे लिहिलं आहे चौदाशे नव्याण्णव. तर हा फिफ्टी पर्सेंट ऑफरमध्ये कितीला भेटला हा? सातशे पन्नास रुपयाला फक्त टी शर्ट भेटला हा, सेवन फिफ्टी रुपीजला. आणि मुलांचं कसं ना, हे यांना ब्लॅक आणि व्हाईटच खूप आवडतं. मला तर प्रचंड राग येतो की तुम्ही दुसरे कलर वापरा, पण त्यांच्यात जास्त कलर पण नसतात, हे असं चॉईस करायला व्हरायटी नसते. तर हा ब्ल्यू म्हटलं की ब्लॅकपेक्षा ब्ल्यू तरी ठीक आहे. हा एक घेतला. त्यानंतर हा एक शर्ट घेतला बघा, हा बड्डेसाठी घालायला घेतला होता. बघूया हा ह्याच्या आतून घालून मग वरून असं जॅकेटसारखं किंवा फक्त शर्ट घालणार. अगेन हा व्हाईट कलरमध्ये झाला आहे आणि त्याला व्हाईट आणि ब्लॅक हेच कलर आवडत होते, पण म्हटलं जाऊ दे आता काय करणार ना. याची किंमत किती आहे? वन एट नाईन नाईन, म्हणजे एकोणीसशे रुपयाचा हा शर्ट आहे. तर हाफ रेटमध्ये कितीला? नऊशे पन्नास रुपयाला हा पडला शर्ट. छान आहे, क्वालिटी वगैरे सगळं सगळं चांगलं आहे, पण मुलं घालतात किती दिवस, कारण साईज वाढते आणि मग कपडे असेच राहतात आणि ते होत नाहीत फिटिंगला, छोटे होऊन जातात. त्यामुळे मग एवढे पैसे इन्व्हेस्ट करायचे आणि ते घालायचे एखाद दोन वर्ष. तरी मी जरा मोठा चालला आहे, नंतर पण घालायला रेग्युलर यूज तर करत नाही. तर हा एक शर्ट आणला. आणि नंतर मग काय झालं, हे दोन शर्ट घेतले. पॅन्ट तर त्याच्याकडे ऑलरेडी होता, म्हणजे म्हणजे घ्यायची होती पॅन्ट, पण त्याला साईजमध्ये भेटली नाही, आवडली पण नाही शॉपर स्टॉपमध्ये. तर आम्ही मॅक्समध्ये गेलो नंतर तिथे जरा रिजनेबल होते कपडे. हे डेली यूजसाठीच आणले बघा ही पॅन्ट. आणि हे बघा ही स्मॉल साईज आणली आहे. एस दिसते, मेन्समध्ये घेतलेलं, म्हणजे जे मोठ्या माणसाचं सेक्शन असतं ना मेन्स सेक्शन, तिथून मग त्याला सगळ्यात स्मॉल जी साईज होती ती घेतली, कारण की लहान मुलांच्या ह्याच्यात तर त्याला थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन पण असतं, पण फिफ्टीन सिक्स्टीन पण लिहिलेलं असतं, पण ते हाईटला कमीच पडतात त्याला. त्यामुळे मग हे मेन्स वेअर असतात ना तिथून घेतली आणि रेग्युलर यूजसाठी, कारण त्याच्याकडे पॅन्ट आहेत बऱ्याच, म्हणून म्हटलं फक्त शर्टचीच कमी होती. आणि हा एक टी शर्ट घेतला. ही पॅन्ट कितीला, प्राईस किती? मॅक्समध्ये प्राईस रिजनेबल आहे, six ninety nine, seven hundred रुपीजला आहे. पण बाबा पॅन्ट याचं फॅब्रिक वगैरे पण खूप छान आहे डेली यूजला. सेवन हंड्रेड रुपीजची पॅन्ट. आणि हा शर्ट घेतला, टी शर्ट. आता हा टी शर्ट पण व्हाईट झाला आहे परत, त्याच्याकडे इतके व्हाईट टी शर्ट आहे तरी पण पुन्हा व्हाईटच घेतलेला आहे. तर याची प्राईस हे बघा टू फोर्टी नाईन, म्हणजे अडीचशे रुपयाला हा शर्ट. आणि हा काय व्हाईट आहे हा टी शर्ट, किती छान आहे, त्याचं पण फॅब्रिक छान आहे. आणि हा जो मी फर्स्ट दाखवला ना तुम्हाला, हा सेवन फिफ्टीचा आहे.
मला हा तर म्हणजे असे मला ठीक वाटतात की अडीचशे तीनशे चारशेपर्यंत तुम्ही टी शर्ट घ्या डेली यूजसाठी आणि मग ते काय वसूल होतात, वर्षभर वापरले तरी ठीक आहे. तर असे कपडे घ्यायला काही नाही, पण हे हजार हजार रुपयाचे टी शर्ट फक्त घ्यायचं म्हणजे नको वाटतं. तर अशा पद्धतीने आजची शॉपिंग झालेली आहे. त्याचा बड्डे येतो आता. थोडक्यात मला तर असं वाटतं की लहान मुलांचे जे कपडे आहेत ना ते मॅक्समध्ये चांगले भेटतात, क्वालिटी वाईज पण आणि रिजनेबल पण असतात. तर तिथून घ्यावेत. शॉपर्स स्टॉप वगैरे आणि गर्दी नसते बघा, शॉपर्स स्टॉपमध्ये आम्ही गेलो कोणी नव्हतं. मॅक्समध्ये भरपूर गर्दी होती, म्हणजे कॉलेजचे जे मुलं मुली आहेत ते पण लहान मुलांचं पण भरपूर गर्दी होती, पण शॉपर्स स्टॉपमध्ये कोणी नव्हतं. तर त्याच्यामुळे असं वाटतं कुठेतरी महागच पडतात तिथले कपडे, त्यामुळेच कोणी घेत नाही. तर चला शॉपिंग झालेली आहे. तुम्हाला पण जर तुमच्या मुलांसाठी घ्यायचे असतील ना कपडे तर मॅक्समध्ये मी रिकमेंड करेन की जा. आणि मॅक्स बहुतेक मॉलमध्ये मोस्टली असतंच, तर मॅक्समध्ये चांगले कपडे. तर चला आजचा ब्लॉग मी इथे संपवते. आता थोडंसं आराम करते, थोडंसं शेकते वगैरे, शेक घेते, वाफ वगैरे घेऊन झोपते मस्तपैकी, आराम करते, तेव्हा मग बरं वाटेल. चला आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.